मोहरी तलाव फुटण्याचा धोका टळला. आमदार रोहित पवार यांच्या तत्परतेने संकटावर मात. स्वखर्चातून दिली पोकलेन, जेसीबी आणि हजार गोणी सिमेंटची मदत, गावकऱ्यांना दिलासा. पावसामुळे संकट, आमदार पवारांनी रोखलं मोहरी तलाव फुटण्याचं भय. जामखेड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोहरी तलावाच्या सांडव्यात मोठं भगदाड पडून तलाव फुटण्याचा गंभीर धोका निर्माण झाला होता. या संकटाची माहिती मिळताच आमदार रोहित पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने स्वतःच्या खर्चातून तीन पोकलँड, जेसीबी आणि हजार गोणी सिमेंटची व्यवस्था करून काम सुरू केलं. सोनगाव, धनेगाव, चिंचपूर, जवळके, तरडगाव या गावांवर पुराचा धोका निर्माण झाला होता. मात्र वेळेत केलेल्या उपाययोजनामुळे तलाव फुटण्याचा धोका टळला. मोहरी तलाव हा पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी प्रमुख स्रोत असून जर तो फुटला असता तर शेकडो कुटुंबावर भीषण संकट आलं असतं. यावेळी आमदार पवार यांनी नागरिकांना दिलासा देत सांगितलं की का तलाव कायमस्वरूपी सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाच्या मदतीने दुरुस्तीचं काम तातडीने हाती घेण्यात येईल. दुसरीकडे आमदार रोहित पवार यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत हातात भोपळा घेऊन सरकारवर टीका केली. त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांना सरकारने फक्त भोपळा दिला आहे, मदत नाही. तर भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकर राळेभात यांनी जामखेड तहसील कार्यालयात निवेदन देऊन तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्याची मागणी केली.
मोहरी प्रकल्प एक अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प आहे. खर्डा शहर हे त्या प्रकल्पावर पाण्यासाठी अवलंबून आहे. त्याच्याच बरोबर या प्रकल्पामुळे आसपासमध्ये असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना शेती ही करता येते. उन्हाळ्यापर्यंत पाणी इथं पुरत असतं. पण आता तुम्ही बघाल, इथं अतिवृष्टी झाल्यामुळे हा जो भराव आहे त्याच्यामध्ये पाणी अडत होतं, हा भराव पूर्णपणे खचलाय, फुटलाय. खरं तर मागच्या बाजूला आपण बघितलं तर शंभर मीटर जमीन ही पाण्याने तिथं खाल्लेली आहे, तिथं खड्डा झालेला आहे. अधिकारी, आमच्या ऑफिसचे कर्मचारी हे सातत्याने लोकांच्या संपर्कात होते. खालच्या बाजूला असणाऱ्या गावातल्या लोकांना सांगून आपापली घरं जी काही नदीच्या जवळपास आहे त्यांना तिथं बाजूला काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे जीवितहानी कुठेही झालेली नाही. पण पाणी हे वाढत चाललेलं आहे. पाऊस अजून जर पुढे वाढला तर मोठ्या प्रमाणात अडचण होऊ शकते. त्यामुळे आता इथे एक जेसीबी आणलेला, एक पर्यायी पाण्या पाणी जाण्यासाठी व्यवस्था आता अधिकारी आणि आम्ही सर्वजण तिथे करत आहोत. त्याच्याचबरोबर दोन एल आर जे विहीर खांद्याचे मशीन असतात तेही आता अर्धा तासात एक तासात इथे येत आहेत. काही टू टेनचं मशीन हेही आपण सांगितलेलं आहे. आणि पलीकडच्या बाजूला जो भराव आहे तो आता खचत असल्यामुळे त्याला आता आपल्याला कसं तरी थांबवायचं आहे. त्यामुळे त्यासाठी आपण हजार एक गोणी सिमेंट हे आणलेलं आहे. तसंच तसंच सिमेंट आपण पाण्यामध्ये अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पलीकडच्या बाजूला जर टाकू शकलो आणि तो जे पलीकडे पाणी अख्खा भराव खात चाललेला आहे तो कुठेतरी थांबेल, जेणेकरून पुढं काही धोका होणार नाही, पुढे पाण्याचा जो विसर्ग आहे अजून वाढणार नाही, याची ते एक दक्षता आपल्याला घ्यायची आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.